समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आणि नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं आणि Yashwantrao Chavan institute of science Satara यांच्या सहकार्यानं जिल्हास्तर युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. जिल्हास्तर युवा महोत्सव उद्घाटनाप्रसंगी यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स साताराचे प्राचार्य डॉक्टर बी टी जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, नेहरू युवा केंद्र सातारचे स्वप्नील देशमुख आणि कला आणि क्रीडा महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष आर एस पी सुनील जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि कर्मवीर भाऊराव पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पांजली वाहून आणि वंदन करून संपन्न झाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर मनीषा पाटील, डीन, विद्यार्थी विकास मंडळ यांनी केले. यावेळी प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक तसेच लगान फेम अभिनेता अमीन हाजी उपस्थित होते. युवकांचा सर्वांगीण विकास करणं, संस्कृती आणि परंपरांचं जतन करणं, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणं आणि राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावणं याकरिता दरवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन खेळ आणि युवक कल्याण मंत्रालय, भारत सरकारद्वारा करण्यात येते. यावर्षी विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील नवसंकल्पना ही संकल्पना खेळ आणि युवक कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांनी दिलेली होती. या संकल्पनेवर आधारित स्पर्धेत जवळपास दोनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सदर युवा महोत्सवामध्ये संकल्पना आधारित स्पर्धा, विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील नवसंकल्पना, सांस्कृतिक, सामूहिक लोकनृत्य, लोकगीत, कौशल्य विकास, कथालेखन, चित्रकला, वक्तृत्व, कविता, यूथ आयकॉन या प्रकारांमध्ये स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. तसेच विजेता स्पर्धकांचे सहा डिसेंबर रोजी सांगली येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेच्या नियोजनासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे क्रीडा अधिकारी स्नेहल शेळके आणि रवी पाटील तसेच नेहरू युवा केंद्राचे भानुदास यादव तसेच प्रतिभा यादव, उपशिक्षिका, आदर्श विद्यामंदिर, कारंजीपेठ, सातारा यांचे मोलाचे योगदान लाभले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश भिल्लारे आणि वैभव जाधव, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.